नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, जेव्हा मी थ्री झिपरची पॉकेटची पर्स दाखवली होती ना, तर त्या व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट आली होती की बिना चैनवाली मोबाईल sling bag दाखवा. तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आलेले. तर तुमच्यासाठी पण नक्कीच युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच स्लिंग बॅगचे खूप सारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, म्हणजे three pocket, two pocket, zipper, without zipper, touch बटनवाली. तरी पण आज एक नवीन आणि वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. आणि त्या अगोदर शिवलेल्या प्लेलिस्ट स्लिंग बॅगची ना आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, तुम्ही नक्की चेकआउट करा. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या आयडियासाठी बघा इतके छोट्याशा कापडाचा मी इथे वापर करत आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे मी सहा इंच आणि लांबी घेतलेली आहे साडेआठ इंच. आणि हे दोन पीस आहे, कॉटनचे फॅब्रिक आहेत. ठीक आहे, या पद्धतीने आतला यातला एक एक पीस आहे ना मी असे सेपरेट करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे अस्तरसाठी एक कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि मध्यभागी तुम्ही फॉर्म वापरू शकता, कापडी शॉपिंग बॅग वापरू शकता किंवा गोणीचा पण वापर केला तरी पण चालणार आहे. आता ॲक्युरेट माप आपलं हे जे वरचं फॅब्रिक घेतलेलं आहे ना याचं आपलं ॲक्युरेट माप आहे आणि खालचं फॉर्म आणि जे अस्तर आहे ते एक्स्ट्राचं आहे ते आपण नंतर कटिंग करून घेऊ. तर या पद्धतीने तुम्ही क्विल्ट करू शकता किंवा फक्त चारी बाजूने स्टिच करून घेतलं तरी चालेल. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने अस्तर, फॉर्म आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून घेतलेलं आहे. आता मी यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेत आहे. तर मी इथे क्विल्ट करताना पाच नंबरची शिलाई आहे ती देत असते प्रत्येक वेळी, फक्त क्विल्ट करताना. इतर वेळेस आपली जी नॉर्मल जवळची असते ना, जास्त मोठी नाही पण मीडियम शिलाई सेट करून घेते. आणि बघा चारी बाजूने पण आपण स्टिच करून घेतलेले आहे. आता याच पद्धतीने आपल्याला हा एक पार्ट आहे तो क्विल्ट करून घेतला, सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट पण मी या पद्धतीनेच क्विल्टिंग करून घेते आणि दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही कापडावरती आपण तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे. आणि हे दोन्ही फॅब्रिक आहे सहा बाय साडेआठ इंचाचे, ते आपले क्विल्ट करून रेडी झाले आहे. आता हे आपण जरा वेळ साईडला ठेवू. त्यानंतर मी इथे फक्त एक फॉर्म आणि पुन्हा एक कॉटनचं फॅब्रिक घेतलेलं आहे. आता कॉटनचं फॅब्रिकचं माप घेतलेलं आहे मी लांबीला साडेचार इंच आणि उंचीला घेतलेलं आहे तीन इंच. आता हे चारही बाजूने आपण स्टिच करून घेऊ. तर ह्याला काय मी क्विल्टिंग करत बसत नाही, कारण की हे छोटं कापड आहे, छोट्या कापडाला नाही क्विल्ट केलं तरी पण चालतं. ठीक आहे, चारही बाजूने स्टिच करून घेतलं, एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलं. आता जिकडनं साडेचार इंच लांबी आहे बघा तुम्हाला मोजून दाखवते, तर त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इकडनं अशी तिरपी मार्किंग आहे ती करून घ्यायची. याचा अंदाजे एक इंच अंतर आहे दोन्ही साईडने. ठीक आहे, इकडनं पण एक इंच आहे. आता अगोदर मी इथे स्टिच करते आणि नंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करते. दुसऱ्या साईडने पण म्हणजे सारखंच अंतर व्हावं म्हणून इथं पण अगोदर मार्किंग करून घेतली, नंतर स्टिच केला आणि पुन्हा या पद्धतीने एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतला. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला टच बटन लावून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा खालून एक बोट सोडायचं वरती, म्हणजे टच बटनला आपल्याला परत दाबटीप द्यायची नाही इथं, म्हणून थोडं एक बोट वरती लावून घ्यायचं आणि सेंटरला अशा पद्धतीने मी मार्किंग केली. त्यानंतर मैत्रिणींनो बघा मी इथे मॅग्नेटवाला टच बटन घेतलेला आहे. हे काय दहा रुपयाला मिळतं आपल्याला. आता त्याचा जो वरचा भाग आहे ना तो आपल्याला इथे या पद्धतीने लावून घ्यायचं आहे म्हणजे आणि या साईडने आता तर अगदी इझिली लावल्या जातं ते. आणि जर नसेल तुमचं मध्ये जातं थोडंसं कैचीने ते कट देऊन घ्यायचा, म्हणजे जाड कपडा असेल तर थोडंसं कट दिला की इझिली लागतं ते. आणि त्यावरती ही छोटी जी क्लिप असते ना ती ठेवून घ्यायची आणि कडेला दाबून द्यायचं ते सिम्पल. आता दुसरं जे टच बटन आहे ते नंतर लावायचं आहे, ते पण मी दाखवणार आहे. आता त्यानंतर पुन्हा मी इथे साडेचार बाय तीन इंचाचाच फॅब्रिक घेतलेला आहे, मेन फॅब्रिक, आणि दोन इंची राईट साईड समोरासमोर ठेवायची आहे बघा. आणि एकच बाजू आपल्याला ओपन ठेवायची आहे आणि बाकीच्या सगळ्या बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. ठीक आहे. आणि थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलं. आता जिकडनं ओपन पार्ट ठेवला आहे तिकडनं आपण हा पलटी मारून घेऊया आणि यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित याचे कॉर्नर आहे ते तुम्ही टोकदार पेनाने किंवा कशाने पण बाहेर काढून घेऊ शकता. आणि परत यावरती आपण दाबटीप देऊ. आणि बघा एक बोट आपण ठेवलं होतं दाबटीप देताना, म्हणजे टच बटन तितकं खाली लावलं होतं तर दाबटीप द्यायला अडचण नाही. आता त्यानंतर आपल्याला ह्या पार्टचा सेंटर काढून घ्यायचा आणि ह्या दोन्हीमधले कोणताही एक पार्ट घ्यायचा, त्याचा सेंटर काढायचा आणि ह्या टच बटन लावलेल्या फ्लॅपवाल्या पार्टचा सेंटर आणि दोन्हींच्या सेंटरला सेंटर मॅच करून आपल्याला हा जो फ्लॅपवाला पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा मी इथे एक अस्तर घेतलेला आहे. अस्तर पण बरोबर सहा बाय साडेआठ इंच आहे, थोडं वाढवायचे, नंतर आपण कट करू. आणि जसा फ्लॅप लावला तसंच आपण हे अस्तर पण स्टिच करून घेतलेले आहे. नंतर यावरती दाबटीप देऊन घेऊ. आता बेल्ट आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर त्यानंतर मैत्रिणींनो बेल्ट स्टिच करण्यासाठी माझ्याकडे हा थोडासाच कपडा शिल्लक राहिला होता, मग याला खूप जोड द्यावा लागला असता, त्यामुळे मी इथे साडीची लेस घेतलेली आहे बेल्टसाठी. तुम्ही रेडीमेड बेल्ट वापरला तरी पण चालेल. तर हे फोल्डमध्ये आहे, तर लांबी किती घेतलेली आहे ते सांगते मी. तर चोवीस इंच म्हणजे चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस इंच लांबीचा मी इथे बेल्ट आहे तो रेडी करून घेणार आहे. तर बेल्टची लांबी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आणि बेल्ट लावताना माझी जी चूक झाली ती तुम्ही करू नका, हे मी तुम्हाला आत्ता दाखवते. तर बघा बेल्ट स्टिच झाला. आता मी हा जो बेल्ट आहे ना तो फ्लॅपवाला पार्ट जोडताना ना तेव्हाच लावायला पाहिजे होता, पण मी ह्या पुढच्या भागाला लावत होती कडेने, तर हे चूक झालं. कारण की हे एक बोट सोडून मी जे लावले ना आत्ता ह्या पार्टला, तसंच आपल्याला फ्लॅपवाला पार्टला आहे ना हे लावून घ्यायचा होता बेल्ट. ही अशी चूक आहे ना तुम्ही करू नका. जेव्हा फ्लॅपवाला पार्ट आपण स्टिच करतो ना दुसऱ्या पार्टचा, तेव्हाच आपल्याला हे बेल्ट त्याच्याच दोन्हीकडे लावायचे होते, पण मी पुढच्याच बाजूने लावले तरी हरकत नाही. आता यावरती पण आपण अस्तर ठेवून घेऊ आणि स्टिच करून घेऊया जसं आपण त्या पार्टला केलं होतं फ्लॅपवाल्या. ठीक आहे. आणि यावरती पुन्हा आपल्याला हे अस्तर आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तसं पुढून पण बेल्ट लावला तरी पण अडचण नाही येत, पण तरी पण फ्लॅपवाल्या पार्टनी लावलं तर म्हणजे व्यवस्थित लागला जातो. ठीक आहे. या पद्धतीने आता ह्या पार्टला पण आपण दाबटीप देऊन घेऊ. तर अशा प्रकारे दोन्ही अस्तरला आपण दाबटीप देऊन घेतली. त्यानंतर हे जोडायचे कसे ते बघा. अस्तर आहे ते आपल्याला ओपन करून घ्यायचे आणि या पद्धतीने बरोबर सेंटरला सेंटर मॅच करायचा अस्तरचा पण. आणि अस्तरची जी बॉटमची बाजू आहे ना ती आपल्याला ओपन ठेवायची. बेल्ट स्टिचिंगच्या मध्ये येऊ नये म्हणून मी ते अगोदर ते सिक्युअर करून घेत आहे एक सेफ्टी पिन लावून, म्हणजे स्टिचिंग करताना ते मध्ये मध्ये येऊ नये यासाठी. आणि बघा या पद्धतीने आपल्याला हे जे पार्ट आहेत ना ते बरोबर व्यवस्थित असे राईट साईड समोरासमोर ठेवायची, रॉंग साईड वरतून आहे. आणि या पद्धतीने आपल्याला हे स्टिच करून घ्यायचे आहे. फक्त अस्तरची जी बॉटमची बाजू आहे ना तीच आपल्याला ओपन ठेवायची, बाकीच्या तिन्ही बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे.
आणि एक्स्ट्राचं जेवढं अस्तर आहे ते पण मी कट केलं. आता बघा पुन्हा यावरती आपण डबल टिप देऊन घेऊया. अगदी सोपं आहे मैत्रिणींनो, हे बिना झिपवाली sling bag शिवणं काही अवघड नाही आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि जिकडनं आता आपण हा ओपन पार्ट ठेवलेला आहे ना अस्तरचा, तिथून आपल्याला ही पूर्ण जी बॅग आहे ना ती पलटी मारून घ्यायची आहे. बघा किती सिंपल आहे. आणि जे टच बट आपले बेल्टला जे आपण पिन लावली होती ती पण काढून घेतली आणि हे पूर्ण जो पार्ट आहे तो आपण व्यवस्थित पट्टीच्या मदतीने याचे टोक आहे ते कॉर्नर बाहेर काढून घेऊ. ठीक आहे, या पद्धतीने. आणि हे जे अस्तर आहे ना ते पण आपल्याला आतमध्ये लोटून द्यायचं आहे थोड्या वेळ आपल्याला फक्त म्हणजे दुसरं टच बटनचं माप आहे ना ते समजण्यासाठी. तर मी अगोदर हे आतमध्ये लोटून देते आत्ता सध्या तात्पुरतं. आणि जे दुसरं टच बटन आहे ना त्याचं माप आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित असा हा पार्ट आहे तो असा फोल्ड करायचा आणि बरोबर इथे जिथे आपल्याला टच बटनचं माप येईल ना तिथेच आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. तर मी इथे या पद्धतीने मार्किंग करून घेत आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला हे अस्तर पुन्हा बाहेर काढून घ्यायचं आणि मग आतल्या साईडने हा जो टच बटनचा दुसरा पार्ट आहे तो पण लावून घ्यायचा. अशा प्रकारे हात घालून घ्यायचा आणि हे टच बटन वरतून ठेवून घेतलं की आतल्या साईडने बघा थोडंसं कैचीने कट द्यायचं, कारण की जाड कपडा आलेला आहे ना क्विल्टेड पीस, त्यामुळे थोडं थोडं कट द्यायचा आणि लावून घ्यायचं आणि वरची प्लेट पण ठेवून टच बटन दाबून द्यायचं. ठीक आहे, आता त्यानंतर हे जे अस्तर आहे ना ते आपल्याला पुन्हा आतमध्ये ठेवून चेक करून बघायचं बरोबर लागलं की नाही, तर एकदम परफेक्ट लागलं. त्यानंतर हे जे अस्तर आहे ना ते बॉटमची साईड आपल्याला स्टिच करायची राहिली होती, अगोदर स्ट्रेट कट केलं आणि आतल्या साईडने हे जे अस्तर आहे ते आपल्याला थोडंसं फोल्ड करायचं आणि स्टिच करून घ्यायचं आहे आणि आतमध्ये लोटून द्यायचं. ठीक आहे, या पद्धतीने आपले खूप सुंदर अशी बिना झिपवाली sling bag आहे ती बनवून रेडी झाली आणि याच्यामध्ये तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता, कारण की मोबाईलच्याच मापाची आपण ती बनवलेली आहे. फक्त बेल्ट स्टिच करताना आपण हे जे इकडनं बेल्ट लावले ना ते आपण जेव्हा हा फ्लॅपवाला पार्ट लावतो ना तर त्याच्याच कडेकडेने आपल्याला हे बेल्ट लावायचे होते, जे मी पुढच्या साईडने लावले ते आपण ह्याच साईडने बेल्ट लावून घ्यायला पाहिजे होते. बस एवढीच मिस्टेक झाली, बाकी काही नाही. आणि तुमचा मोबाईल याच्यामध्ये आरामात बसणार आहे, कारण की मोबाईलच्याच मापाचा आपण ही बनवलेली आहे. तर बघा बिना झिपची पण आपण खूप सुंदर अशी sling bag, side bag, cross body bag आहे ती बनवलेली आहे. फक्त बेल्टच लावण्याची आपली जी मिस्टेक झाली ती तुम्ही करू नका. तर तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही तुमचा अँड्रॉइड मोबाईल याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. बघा मोबाईलच्याच मापाची आपण ही sling bag आहे ती बनवलेली आहे. अगदी इझिली आपला याच्यामध्ये मोबाईल आहे तो जातो. आणि त्यानंतर आपण हे टच बटन अशा पद्धतीने क्लोज करून घेऊ शकतो. आणि बघा किती सुंदर अशी आपली sling bag, side bag, cross body bag आहे ती बनवून रेडी झाली आहे. ती बिना झिपवाली, एका ताईंची रिक्वेस्ट होती त्यामुळे मी बिना झिपवालीच दाखवली. फक्त बेल्ट स्टिच करताना आपण हे जे बेल्ट पुढच्या भागाला लावले ते जेव्हा आपण हा फ्लॅपवाला पार्ट जोडतो ना तर याच्याच कडेकडेला लावून घ्यायचे आहेत. तर हे तुम्ही लक्षात ठेवा, माझी चूक झाली, तुम्ही अशी चूक करू नका. मी हे पुढच्या साईडला लावले किंवा तुम्ही या कडेला पण स्टिच करू शकता, पण मागच्या साईडने लावता येतात ते आपल्याला. माझी मिस्टेक झाली, तशी तुमची होऊ नये म्हणून मी तुम्हाला हे सांगितलेला आहे. तर मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला आपली आजची ही व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.